नेतृत्व माननीय शंभूराजे जयवंतराव जगताप साहेब यांना मी विनंती करतो की आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने संबंध करमाळावासियांना या ठिकाणी आपण शुभेच्छा द्यायच्या.
छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे.
उपस्थित सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मनापासून नमस्कार करतो. आज आपल्या करमाळा शहरामध्ये, करमाळा तालुक्यामधले तमाम हिंदू आणि मुस्लिम बांधव इथं उपस्थित आहेत. त्यांचा या दोन्ही समाजाच्या वतीने मी इथं सहर्ष स्वागत करतो. आज 15 ऑगस्ट निमित्त आपण सर्वजण इथं हिंदू मुस्लिम एकता रॅली घेण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. कैलासवासी नामदेवराव जगताप साहेबांपासून ते आजपर्यंत या करमाळा तालुक्यामध्ये मुस्लिम आणि हिंदू समाज ही इतका एकजुटीने राहिलेला आहे की कधी कधी लक्षातच येत नाही की नेमका कुणाचा समाज कोणता आहे. अरे माझ्या छत्रपती शिवबा राजांनी मला शिकवलंय, माझ्या छत्रपती शिवबा राजांनी मला शिकवलंय सर्व समाजाला सोबत घेऊन चाल. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला शिकवलंय की सर्व समाजाला, कोणत्याच समाजावरती, हिंदू असो किंवा मुस्लिम असो, यांच्यावरती अन्याय होऊन देऊ नको. माझ्या कैलासवासी नामदेव जगताप साहेब स्वातंत्र्य सैनिकांनी मला शिकवलंय सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव. आज आपल्या करमाळ्यामध्ये काहीच कारण नसताना हिंदू मुस्लिम समाजामध्ये एक मोठी दरार पाडण्याचा प्रयत्न सर्वजण मिळून करत आहेत. पण नेमके ही सर्वजण कोण आहे ह्याचा पत्ता मात्र कोणाला नाही. भांडणं करायला हिंदू मुस्लिमला पुढे केलं जातं आणि सत्ता भोगायला तर ती लोक असतात जी कधीच ह्याच्यात कधी सहभागी पण नसतात आणि शामिल पण नसतात. सगळ्यांना मी आवर्जून सांगेल, हिंदू से नफरत करो ये कुरान नहीं कहता, हिंदू से नफरत करो ये कुरान नहीं कहता, भारत की मस्जिद तोड़ो ये कोई राम नहीं कहता, भारत की मस्जिद तोड़ो ये कोई राम नहीं कहता. रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी की कोई जात नहीं होती. रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी की कोई जात नहीं होती. जहां इंसानियत हो जिंदा वहां मजहब की बात नहीं होती, जहां इंसानियत हो जिंदा वहां मजहब की बात नहीं होती.
किसी को लगता है हिंदू खतरे में है, किसी को लगता है हिंदू खतरे में है, किसी को लगता है मुसलमान खतरे में है, किसी को लगता है
हिंदू खतरे
और किसी को लगता है, अरे धर्म का चश्मा उतार के देखो मेरे दोस्तों, पूरा हिंदुस्तान खतरे में है, पूरा हिंदुस्तान खतरे में है. छत्रपती शिवाजी महाराज की. एवढं वचन देतो, स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत हा माझा हिंदू मुस्लिम समाज एकजुटीने काम करत आलेला आहे. इथनं पुढं पण ह्या भारत देशामध्ये हा करमाळा तालुका एक प्रतीक असा असेल की हिंदू मुस्लिम कसा असावा, तर करमाळा तालुक्यातल्या लोकांसारखा असावा, करमाळा तालुक्यातल्या लोकांसारखा असावा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण सर्वजण इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी सगळ्या सगळ्या व्यक्तींचा, सगळ्या लोकांचा मनापासून आभारी आहे. आणि आपण सर्वांनी आज छत्रपती रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ उभं राहून शपथ घेऊ की आपल्या करमाळा तालुक्यामधनं सगळ्यात मजेशीर गोष्ट सांगायची बघतो, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथे आहे आणि शेजारीच मस्जिद आहे. ह्याच्यापेक्षा मोठं उदाहरण ह्या देशात मला वाटतं कुठं नसेल. आपण सगळेजण इथं एकजुटीने देशाचं राष्ट्रगीत म्हणूयाच, पण आपण सर्वांनी एक गोष्टही लक्षात ठेवली पाहिजे, हे मात्र निश्चित की समाजाने तुम्ही आणि मी विभागलेलो आहे, समाजाने आपण सर्व विभागलेलो आहे, पण देशाने आपण सर्वजण एकजुटलेलो आहे, हे कुणीच विसरून चालणार नाही. आज त्या करमाळा तालुक्यामध्ये इतिहास आणि भविष्य दोन्ही घडणार आहे. माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांना मी शपथ देतो आणि माझ्या हिंदू बांधवांनाही शपथ देतो, जिथं हिंदू समाजावर अन्याय होईल तिथं एकजुटीने मुस्लिम समाजाने यायचं आणि जिथं मुस्लिम समाजावरती अन्याय होईल तिथं एकजुटीने हिंदू समाज उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो. आज ही रॅली घेत असताना अनेक जणांनी आमच्यावर आरोप केले, अनेक जणांनी आम्हाला नावं ठेवली, पण ते अनेक जणांचा शब्द मी बघत होतो ते हातावर बोलणे इतके सुद्धा नव्हते. पण आज इथं तुम्ही सगळे उपस्थित राहिला, सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने सांगतो की ही रॅली घेतलेली आहे कुठल्या भविष्याचा विचार न करता किंवा कुठल्या भूतकाळाचा विचार न करता ही रॅली घेण्यात आलेली आहे तुमच्या आणि माझ्या सर्व समाजाची शांतता राखण्यासाठी.
आपण सर्वजण एकजुटीने आल्याबद्दल मला वाटतं अनेक जणांना ह्याचा त्रास होणार आहे. आणि मी जेव्हा अनेक म्हणत असतो तेव्हा फक्त 5च आकडा डोळ्यापुढे ठेवत जावा, फक्त 5. मी आजच्या ह्या स्वातंत्र्य दिनाच्या इथं उपस्थित असलेल्या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो की ज्यांचे पूर्वज ह्या भारत देशाचे स्वातंत्र्य सैनिक होते. सगळ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
हमारा राजा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हमारा नेता कैसा हो,
शंभू दादा जैसा हो,
हमारा नेता कैसा हो,
शंभू दादा जैसा हो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राष्ट्रगीत पूर्ण आपण शब्द चुकता पण व्हिडिओ रेकॉर्ड नाही, व्हिडिओ बंद करा आणि तोंडामध्ये
भवानी, जय भवानी.
ते मुली म्हणतात.
यानंतर.